बहारे भागातील शेतकऱ्यांना पीक कर्जाचा नकार, थकीत कर्जाचे कारण देत सोसायटीचा अडथळा. डहाणू तालुक्यातील बहारे, पुंजावे, ब्राह्मणवाडी आणि परिसरातील आदिवासी शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्यात अडथळा येत आहे. धुंदलवाडी येथील आदिवासी विविध कार्यकारी सेवा सोसायटीने शेतकऱ्यांना मागील थकीत कर्ज भरल्याशिवाय नवीन पीक कर्ज मिळणार नाही असा संदेश दिल्याने शेतकऱ्यात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतीसाठी 7/12 उतार्यावर शासनाची बिनव्याजी पीक कर्ज योजना अनेक वर्षांपासून उपलब्ध आहे. दरवर्षी पावसाळ्यात भात बियाणे, खते तसेच मजुरीसाठी शेतकरी या कर्जाचा लाभ घेतात. काही वर्षांपूर्वी अनेक शेतकऱ्यांनी या योजनेअंतर्गत कर्ज घेतले होते. त्यावेळी तत्कालीन राज्य सरकारने सरसकट कर्जमाफी जाहीर केली होती. यावर्षी शेतकऱ्यांनी नवीन पीक कर्जासाठी अर्ज केल्यावर सोसायटीने अर्धे थकीत पैसे भरल्याशिवाय कर्ज मिळणार नाही असे सांगितले. याशिवाय ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत दिले जाणारे हे कर्ज थकीत असल्याचे कारण देत शेतकऱ्यांची बचत खातीही गोठवण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे त्यांना स्वतःचे जमा पैसेही काढता येत नसल्याने अडचणी निर्माण झाल्या आहेत. शेतकऱ्यांचा आरोप आहे की एका बाजूला राज्य सरकार 7/12 कोरा करण्याची घोषणा करते, बच्चू कडू शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर उतरून कर्जमाफीसाठी आंदोलन करतात आणि दुसऱ्या बाजूला ग्रामीण भागातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना थकीत कर्ज भरल्याशिवाय नवीन कर्ज दिले जात नाही, हे अन्यायकारक आहे. शेतकऱ्यांचा रोष पाहता संबंधित सोसायटी व बँकेच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रशासकीय पातळीवर या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी महोदया नवशा उराडे, रमेश तान्ह्या वनगा, अमृत कान्हा वनगा, संदेश टोकरे, दत्तू देवल्या गहला, तान्ह्या रामजी वनगा या शेतकऱ्यांनी केली आहे.
माझं नाव रमेश ताने वनगा, बहारे पाटीलपाडा. कर्ज 2018-19ला घेतलेला, तो माफ झालेला, तरी भरायला सांगतात. आम्ही भरत नाही ना, परत कर्ज देत नाही. भरलेला नाही त्यामुळे कर्ज देत नाही. तर सांगतात का माफ झालेलं होतं म्हणून आम्ही कर्ज मागायला गेलो तर कर्ज परत देत नाही. सोसायटीवाले तर कर्ज बाकी आहे ते भरा सांगतात, भरा आणि नंतर देतो असं सांगतात. कामा रखडून जात, त्याच्याकरता आम्ही कर्ज थोडंफार पैशासाठी बाकीसाठी काय खत बत आणायसाठी मागत होते तर देत नाही.
आज मी ना महादेव सौराडे आहे, बामणवाडी आहे. बामणवाडी मी सोसायटीमधून कर्ज घेण्यासाठी गेला होता. मी जुना 18 सालचा घेतला कर्ज, 2018चा घेतला होता. तो माफ कर्ज झालेला होता. तरी पण त्यांनी कर्ज मागायला परत मी गेला तर तो सांगतात काय, हा तुझा कर्ज दिसतो तो भरा आणि परत घ्या. मी त्याला असा बोललो का आमचा कर्ज माफ इथे दोनदा माफ झाला नाही, परत कसं तुम्हाला भरू? तरी पण तो माफ होत आहे, माफ होणार कर्ज होदेल आहे माफ, तरी पण तो कर्ज आपण जबरदस्ती करून भरायला लावत आहे. आम्ही कशा रीतीने भरायचे ते आज सरकारने विचार केला पाहिजे. विचार करून ना शेतकऱ्याला चौकशी केली पाहिजे, सोसायटीला चौकशी केली पाहिजे, शेतकऱ्याला चौकशी केली पाहिजे, प्रत्येक माणसाला चौकशी करून ना त्याच्या ऑफिसला चौकशी केला पाहिजे, कासाला तपासणी केली पाहिजे, बँकेत तपासणी केली, ऑफिसला तपासणी केली पाहिजे. शेतकऱ्याने तपासणी करून ना त्याचा मुद्दा तयार केला पाहिजे सरकारने.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaiDateline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.